मंडळी, SonalFromUSAMarathi सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत, कारण ह्या विषयावर खूप चर्चा चालली सगळीकडे. एच वन, एक लाख डॉलर फी आणि खूप प्रश्न लोकांच्या डोक्यात आहेत आणि खूप कन्फ्युजन आहे. तर पहिलं मी सुरुवात करणार आहे थोडं विजा टाईप्सवरून, की एच वन काय आहे, एल वन काय आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊ. तर एच वन विजा जो आहे त्याला वर्क परमिट म्हणतात. म्हणजे एच वन विजा जर असेल तरच इथे येऊन व्यक्ती काम करू शकते अमेरिकेत. आणि एल वन विजा आहे त्याच्यावर पण काम करू शकते, पण ती कंपनीची ट्रान्सफर असेल तर. सो कंपनीचा ट्रान्सफर विजा असेल तर तो एल वन असतो. आणि एच फोर म्हणजे एच वनचे डिपेंडंट्स, एल टू म्हणजे एल वनचे डिपेंडंट्स आणि बी वन बी टू हा व्हिजिटर विजा आहे. तर व्हिजिटर विजा तर वेगळ्याच कॅटेगरीत पडतो. तर आता जे हे प्रोक्लेमेशन अचानक जाहीर झालं प्रेसिडेंट ट्रम्पच्या ॲडमिनिस्ट्रेशनकडून, एकोणीस सप्टेंबरला एक्झिक्युटिव्ह ऑर्डर आली की आता जे पण नवीन एच वन पिटिशन्स होणार त्या सगळ्यांसाठी एक लाख डॉलर द्यावे लागणार. आणि हे प्रो प्रॉक्लेमेशन लागू होणार होतं एकवीस सप्टेंबरपासून रात्री बारा वाजता. त्यामुळे एवढी धांदल उडाली की लोकांनी महागातले महाग तिकीट घेऊन इकडे आले. आठ आठ हजार, दहा दहा हजाराची तिकीटं घेऊन लोक अमेरिकेत आले भारतामधून, जे त्यांचा ज्यांचा एच वन विजा होता, कारण त्यांना वाटलं की त्यांना आता त्यांना त्यांच्या एम्प्लॉयरना एक लाख द्यावे लागतील. आणि काहीच गायडन्स क्लिअर नव्हता, कारण अचानक ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर आली आणि लोकांना कळलं, धावाधाव चालू झाली आणि सगळ्यांना वाटलं की आपण आपली पहिली फ्लाईट पकडून येऊया. त्यामुळे तुम्ही जर न्यूजमध्ये बघितलं तर तुम्हाला कळेल की खूप लोकांनी आठ हजार, दहा हजार एक्झिक्युटिव्ह सीट, बिझनेस क्लास जी मिळेल ती सीट घेतली आणि परत आले. मग त्याचा काय इम्पॅक्ट आहे आता आपण त्याच्यावरती थोडंसं बघूया. तर ह्या प्रॉक्लेमेशनचा अर्थ काय आहे की जे कोणी एच वनवरती बाहेर आहेत, ते बाहेरून येणारे जे आहेत त्यांना एक लाख डॉलर फी ॲप्लिकेबल होणार आहे. मग त्याचा अर्थ एक्झिस्टिंग एच वनवाल्यांना होणार आहे का, तर त्याची क्लॅरिटी नव्हती, म्हणून लोक फ्लाईट घेऊन आले. आता त्याच्यानंतर जी त्यांनी क्लॅरिटी दिली त्याच्यात त्यांनी लिहिलं की फक्त बाहेरून येणाऱ्या नवीन व्हिसा होल्डर्स ज्यांचं पिटिशन ह्या तारखेनंतर एकवीस तारखेनंतर फाईल होणार आहे त्यांनाच फक्त एक लाख डॉलर फी भरायला लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर आता जे existing H one visa holders आहेत त्यांना पैसे भरायला लागणार आहेत का, तर नाही, त्यांना पैसे भरायला लागणार नाहीत किंवा त्यांच्या एम्प्लॉयरना भरायला लागणार नाही. त्यामुळे ते जर भारतात असतील आणि ते येत असतील तर त्यांना काही कोणी अचानक पोर्ट ऑफ एंट्रीवरती सांगणार नाही की तुम्ही आता एक लाख डॉलर भरा तरच आत जायला मिळेल. त्यामुळे त्यांना तशी भीती नाही आहे. बरं, हा त्यांच्या डिपेंडन्सना अप्लाय होतो का, म्हणजे एच फोरवाल्यांना अप्लाय होतो का, तर नाही, त्यांना हा अप्लाय होत नाही. आता सध्याच्या प्रॉक्लेमेशनमध्ये फक्त it is targeted towards H one.
त्यामुळे बाकी कुठल्याही विजाला ह्याचा परिणाम होत नाही की त्यांना एक लाख डॉलर घेऊन यायला लागतील. समजा त्यांचं एच वन पिटिशन अप्रुव्हल आहे आणि ते ट्रान्झिटमध्ये आहेत आणि ते येत आहेत, त्यांना अप्लिकेबल होईल का? नाही, त्यांनाही होत नाही. फक्त नवीन पिटिशन्सना, आणि ते पण जे बाहेरून येणार आहेत कंट्रीमध्ये, यू एसमध्ये, त्यांच्यासाठी हे ॲप्लिकेबल होत आहे. आत्ताच्या सध्या प्रॉक्लेमेशनमध्ये एवढीच क्लॅरिटी आहे, ह्याच्या पुढची क्लॅरिटी अजून आलेली नाही आहे. त्यामुळे असं वाटतं की जे लोक आहेत ऑलरेडी अमेरिकेत, जे स्टुडंट विजावर आहेत, एफ वन म्हणतात त्याला स्टुडंट विजा, किंवा ओ पी टीवर आहेत, त्यांना जर एच वन करायला लागणार असेल तर त्यांना एक लाख डॉलर भरायला लागणार आहेत का? त्याच्यात थोडंसं क्लॅरिटी नाही आहे. म्हणजे ते प्रॉक्लेमेशनमध्ये किंवा त्याच्यानंतर जी क्लॅरिटी आली त्याच्यामध्ये सुद्धा हे लिहिलेलं नाही आहे. फक्त एवढंच म्हटलं की बाहेरून येणाऱ्यांना. त्यामुळे असं वाटतंय की जे इथे आहेत सध्या त्यांना कदाचित एक लाख डॉलर्स भरायला लागणार नाही. पण don't quote it for me, मी काही लिगल ॲडवाईस देत नाही आहे, मी फक्त क्लॅरिटी देते, कारण खूप प्रश्न येतात आणि खूप आईवडिलांच्या डोक्यात चिंता की आमची मुलं आली आहे तिकडे शिकायला, आता त्यांचं काय होणार, आता त्यांना कोणता एम्प्लॉयर व्हिसा देणार. तर सध्याच्या प्रोक्लेमेशनमध्ये ही क्लॅरिटी नाही आहे की एक लाख डॉलर इकडच्या स्टुडंट्सना किंवा इकडचे ना त्याला स्टॅटस चेंज म्हणतात, एफ वनवरून त्यांना एच वन करायचं असेल फाईल किंवा ओपीटी करायचं असेल तर त्यांना भरायला लागणार का? तर त्याची क्लॅरिटी नसल्यामुळे सध्या तरी अजून घाबरू नका, पण पुढे काय होणार ते आपल्याला माहिती नाही. मग ह्याचे परिणाम काय आहेत, हे असं का केलं, तर त्याची आपण थोडक्यात एक बॅकग्राऊंड बघूया. तर तुम्ही जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तर सत्तर टक्के एच वन व्हिसा होल्डर्स जे आहेत ते भारतातून येतात. हे सगळ्यात जास्त परिणाम हा भारतावर होणार आहे याचा. मग त्याचा अमेरिकेला काय फायदा हे करून? तर अमेरिकेत आता सध्या काय झालं की या एक दोन वर्षात, पाचच्या एक दोन वर्षात कोविडनंतर लोकांच्या जॉबचे खूपच वांदे झाले. कंपन्यांनी खूप ले ऑफ्स केले. मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या हायर करत होत्या, अमेझॉन म्हणा, फेसबुक म्हणा, त्यांनी हायर पण केले आणि नंतर फायरही केले लोकांना. त्यामुळे काय झालं, एवढे अनएम्प्लॉईड लोक आहेत अमेरिकेत आता की त्यांना जॉब्सच मिळत नाही. त्यामुळे ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं आहे की पहिले अमेरिकन जे नागरिक आहेत त्यांना जॉब मिळाला पाहिजे, आणि जर खरंच इकडे नाही आहेत ते अवेलेबल स्किल सेट किंवा ते टेक्निकल स्किल्स म्हणा किंवा काही स्पेशल स्किल्स म्हणा, ते जर अवेलेबल नसतील तरच तुम्ही लोकांना बाहेरून आणा. मग त्याच्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की ती व्यक्ती किंवा ते स्किल सेट एवढं व्हॅल्युएबल आहे, तुम्ही एक लाख डॉलर देऊन त्यांना आणा, असा त्यांचा विचार आहे. बरं, आता हे प्रोक्लेमेशन सध्या ते फक्त एक वर्षासाठीच लागू केलंय त्यांनी, त्याचा परिणाम आता ते बघतील, त्याच्यामुळे काय फरक पडतोय अमेरिकेत एम्प्लॉयमेंटमध्ये काय फरक पडतो किंवा बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये पण फरक पडणार आहे. जसं स्टुडंट्स स्टुडंट्स नॉर्मली इकडे येतात तर बऱ्याच स्टुडंट्सचा विचार काय असतो की आपण इथे एफ वनवर जावं, थोडं शिकावं आणि मग शिकल्यानंतर एच वन करावा आणि मग एच वन करून नोकरी करावी, इकडे थोडे पैसे कमवावे थोडे वर्ष आणि मग इकडे राहून मग जावं किंवा इकडे जर जमलं तर सेटल व्हावं, अशा विचारांनी स्टुडंट्स येतात इथे. पण जर आता ह्या विजाच्यासाठी एच वन जर एक लाख डॉलर देणार असतील तर एम्प्लॉयरसाठी तर खूप मोठा फटका आहे.
मोठे एम्प्लॉयर्स तर कदाचित देऊही शकतील, पण छोटे स्टार्टअप कंपनीज खूप आहेत, ज्या सिलिकॉन व्हॅली वगैरे आहे म्हणतो आपण, तिथे स्टार्टअप्स आणि छोट्या कंपन्या खूप आहेत. मग त्या छोट्या कंपन्यांना हे सगळं परवडणार आहे का? डेफिनेटली नाही. कारण त्याच्यामुळे त्यांचं जे गणित होतं की आपण आधी एच वनवरती लोकांना आणूया, तर एच वनची फी तेव्हा जास्त नव्हती आणि मग त्यांना सॅलरी पण जास्त नव्हते, वेजेस. आता काय झालं आहे, एच वनचे वेजेस पण वाढवले, सॅलरी रेंज पण वाढवली. त्यामुळे एम्प्लॉयरला विचार करायला लागतो की मी एच वनवाल्याला घेऊ की लोकल माणसाला घेऊ. पण लोकल माणूस कदाचित कमी पैशात येईल. आता उलट झालं, पहिले असं होतं की लोकल माणसं कमी पैशात मिळत नव्हती आणि एच वनचे वेजेस जे होते कमी होते किंवा एल वनचे वेजेस जे होते कमी होते. त्याच्यामुळे एम्प्लॉयर्स त्याचा फायदा घेऊन लोकांना इथे पाठवायचे. आणि मग काय होतं, भारतीय पण इथे येतात तेव्हा कॅल्क्युलेशन करतात, एक डॉलर म्हणजे मला एवढे मिळणार. ते कॅल्क्युलेशन ॲक्च्युली बरोबर नसतं, कारण त्याने काही फायदा होत नाही. कारण इथे जेव्हा डॉलरमध्ये येतात तेव्हा डॉलरमध्ये कमवता आणि डॉलरमध्येच खर्च करता तुम्ही, तर त्या कॅल्क्युलेशनचा फायदा नसतो. पण तरी एका काही विशेष विचार करण्याची पद्धत असते की आपल्याला एक अमेरिकेत एक्सपोजर मिळेल, अमेरिकेतला अनुभव मिळेल आणि थोडंफार सेव्हिंग होईल वगैरे वगैरे, असं विचार करून लोकं येतात. पण आता एक लाख डॉलर्स ही एक मोठी किंमत झाली. म्हणजे तुम्ही विचार करा की एखाद्या एम्प्लॉयरला जर एखाद्या व्यक्तीला आणायचं असेल तर एक लाख डॉलर फक्त एच वनची फी झाली आणि सॅलरी वेगळी. म्हणजे सॅलरीच्या आता रेंजेस पण वाढवले आहेत त्यांनी एच वनच्या. तर समजा त्यांना सॅलरी द्यायची असेल हंड्रेड थाउजंड म्हणजेच एक लाख, तर एक लाख सॅलरी आणि एक लाख डॉलर फी म्हणजे दोन लाख किंमत झाली. मग त्यांना परवडणार आहे का? नाही परवडणार. सो असा हा प्रॉक्लेमेशननी खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे आणि सगळ्यात जास्त इम्पॅक्ट आपल्याला तो भारतात दिसणार आहे ना. याचे काही पॉझिटिव्ह आउटकम्स पण आहेत आणि काही निगेटिव्ह पण आहेत. तर आपण पहिले थोडे पॉझिटिव्ह आउटकम्स बघूया. पॉझिटिव्ह आउटकम्स, अमेरिकन नागरिकांना ह्याच्यात संधी आहे की त्यांना जॉब्स मिळतील, इकडची अनएम्प्लॉयमेंट कमी होईल आणि फक्त जे खरोखर टॅलेंटेड लोक आहेत तेच इकडे येतील. मध्यंतरी काय झालेलं की अशा खूप कंपन्या निघाल्या होत्या ज्या अशाच एच वन करायच्या आणि एच वन फाईल करून ठेवून द्यायच्या आणि लोक त्याचा फायदा घेत होते. अशा बऱ्याच कंपन्या मशरूम झालेल्या की एच वन करायचा, ठेवायचा, पगार द्यायचा नाही, दाखवायचा खोटा पगार देतो वगैरे वगैरे, असे खूप काही त्याच्यात स्कॅम्स चालू होते. मग ते सगळे काय झालं, इतकं इझी झालेलं की कोणी आपलं येऊन एच वन फाईल करून बसायचं, भले नोकरी असो नसो, ते येऊन बसणार इकडे अमेरिकेत. मग आता हे सगळं जे आहे ते कमी होईल, कारण आता ह्या ज्या छोट्या मोठ्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या हे असे सगळे स्कॅम्स करू शकणार नाहीत किंवा लोकांचे अननेसेसरी एच वन फाईल करून ठेवू शकणार नाहीत, कारण त्यांना एवढी मोठी रक्कम द्यायला लागणार आहे. नाहीतर पहिल्यांदा काय व्हायचं, एक एक कंपनी एकेका एम्प्लॉईसाठी दोन तीन एच वन अप्लाय करून ठेवायचे, कारण ते कन्सल्टिंग कंपनी, मग कंपनी ए बी सीसाठी, मग कंपनी एक्स वाय झीसाठी, फलाना कंपनीसाठी, असं करून ते दोन तीन ठिकाणाहून एच वन अप्लाय करायचे, म्हणजे लॉटरीत कुठून तरी निघेल त्या व्यक्तीचा एच वन आणि त्याला इथे राहता येईल, असा त्यांचा प्रकार चालू होता. तो आता प्रकार कमी होईल. तर हे काही थोडेसे फायदे आहेत. नुकसान काय आहे?
आणि भारतात कायचा फायदा? आपण अमेरिकेचा जर बघितला तर भारतात काय फायदा? भारतात फायदे हे आहेत की आता काय होईल की जास्तीत जास्त ऑफशोरायझेशन, म्हणजे अमेरिकन कंपनी लोकांना इकडे आणण्याऐवजी काम तिकडे आउटसोर्स करतील. पहिले जसं व्हायचं सिक्स्टीजमध्ये की इकडच्या कंपन्यांमध्ये लोक काम करायचे पण इंडियामधून, मग त्याचा रेट असायचा एक की आम्ही एका माणसाला एवढं बिलिंग करू असं. त्यामुळे भारतीय कंपन्यांना फायदा होत होता, कारण त्यांना कमी पैशात लोक मिळतात भारतात, पण डॉलरमध्ये रेट मिळतो त्यांचा, मग ते त्यांना त्याची सॅलरी देऊन त्यांचा फायदा होतो. तर कदाचित त्या प्रमाणात परत एकदा वाढ होईल. ऑफशोरायझेशन म्हणतात त्याला, म्हणजे अमेरिकन कंपनी भारतीयांकडून किंवा दुसऱ्या कुठल्याही कंट्रीमधून लोकांकडून काम करून घेते आणि त्यांना यू एस डॉलरमध्ये पैसे देते. बिलिंग म्हणतात त्याला, की तुम्ही आठ तास काम केलं तर आम्ही एका तासाचे तुम्हाला शंभर डॉलर देऊ, मग तुम्हाला आठ तासाचे आठशे डॉलर. मग शंभर डॉलरमधले एम्प्लॉईला किती मिळतात तर तो प्रश्न वेगळा आहे, कारण त्यांना रुपीजमध्ये सॅलरी मिळते. तर कंपन्यांचा त्याच्यात फायदा व्हायचा, कारण त्याच्यात त्यांना जास्त लोकांना इथे पाठवायला लागायचं नाही. तर कदाचित त्या मॉडेलमध्ये आपण परत जाऊ. दुसरं असं होईल की भारतातलं टॅलेंट भारतातच राहील किंवा ते दुसऱ्या देशात जायचा प्रयत्न करतील, जसं जर्मन, ऑस्ट्रेलिया, लंडन, अमेरिका सोडून जे दुसरे कुठले देश आहेत, नेदरलँड्स, त्या देशांमध्ये ते जायचा प्रयत्न करतील की आपल्याला तिकडे कदाचित चांगलं करिअर, चांगली लाईफस्टाईल मिळेल. तर चान्सेस आहेत की अमेरिकेत येण्याची लोकांची ओढ कमी होईल आणि ते बाहेर जायचा प्रयत्न करतील दुसऱ्या देशांमध्ये. पण असंही होऊ शकतं की कदाचित भारतात आपल्याला अजून अपॉर्च्युनिटीज आहेत की आपलं टॅलेंट तिथे राहील तर त्यांना नर्चर करू, त्यांना अजून इनोव्हेशनचा चान्स देऊ, काहीतरी नवीन इनोव्हेशन करू. अजून इंजिनियर्स जे आहेत त्यांचा जास्तीत जास्त प्रमाणात तिकडे काय म्हणतात ना, त्यांचा ब्रेन वापरला जाईल आणि नवीन इनोव्हेशन, नवीन प्रॉडक्ट्स निर्माण होतील भारतात, अशी शक्यता आहे. भारतामध्ये जे चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांची वाढ होईल, म्हणजे लोक तिथेच थांबून तिथेच शिक्षण घेतील आणि मग विचार करतील बाहेर कुठे जायचं आहे किंवा बाहेरच्या कंपनीत कुठे काम करायचं आहे. तर हे काही मला असे फायदे दिसतात. आता अर्थात जे मी विचार व्यक्त करते ते माझे स्वतःचे विचार आहेत. आपण ओव्हरऑल आपण इकॉनॉमीचा विचार केला तर तेच पॉझिटिव्ह पॉईंट्स दिसतात. निगेटिव्ह पॉईंट्स काय आहेत? निगेटिव्ह पॉईंट्स हे आहेत की जे लोक अमेरिकेला आता सध्या येत आहेत शिक्षणासाठी ते आता अचानक कमी होतील, कारण मोस्ट ऑफ the स्टुडंट्सना वाटायचं की आम्ही इथे येऊ, इथे राहू, मग आमचं नोकरी झाली, शिक्षण झालं की आम्ही नोकरी बघू, एच वन करू आणि मग इथेच राहू. आणि मग एच वन नंतर तो एक पाथच असतो की मग ग्रीन कार्ड फाईल होतं, मग ते इथेच राहतात, मग ते सगळे इकडे सेटल होतात. पण जर ती ऑपॉर्च्युनिटी त्यांना दिसत नसेल, कारण आता एम्प्लॉईज विचार करतील की एक लाख डॉलर घालू का मी स्टुडंटसाठी, जर ते प्रोक्लेमेशन इंटरनल स्टुडंट्सना लागू झालं तर. आता सध्या त्याची क्लॅरिटी नाही आहे की आतमध्ये असेल अमेरिकेच्या स्टुडंट विजावर किंवा ओ पी टीवर तर त्यांना एक लाख डॉलर लागणार आहेत का, ह्याची क्लॅरिटी अजून आलेली नाही आहे. त्यामुळे आत्ता तरी सध्या वाटतंय की कदाचित त्यांना द्यावे लागणार नाही. त्यामुळे जे लोक आहेत कंट्रीमध्ये त्यांचा फायदा होईल, पण जे बाहेरून येणार असतील त्यांना फायदा होणार नाही.
आणि एम्प्लॉयर थोडेसे आता हेजिटेट करतील हे सगळे विजा फाईल करायला. तर हे सध्या एक वर्ष तरी चालणार आहे. एक वर्षात जर बाकीच्या एम्प्लॉयर्सनी आवाज उठवला नाही किंवा सगळं व्यवस्थित झालं तर कदाचित तो कंटिन्यू होईल. जर नाही झाला, जर खूप एम्प्लॉयर्सनी आवाज उठवला किंवा स्टुडंट्सचा इंटेक इथे कमी झाला, अमेरिकेला इकॉनॉमीत फरक दिसला, तर कदाचित ते त्या फीला कमी करतील असं वाटतंय. अजून काही थोडे पॉईंट्स आहेत जे मला ज्या विषयावर मला बोलायचं आहे. सो बऱ्याच लोकांना वाटतं की आता माझ्याकडे एच वन आहे आणि मला आता भारताची माझी ट्रिप प्लॅन आहे, मी जाऊ का? तर सध्या तरी अशा परिस्थितीत जेव्हा इथे एवढी हलचल झाली आहे, एच वनचं नवीन प्रोक्लेमेशन आलं आहे, माझा पर्सनल ॲडवाईस तर असाच असेल की तुम्ही थांबा, आत्ता जाऊ नका. तुमची अर्जन्सी असेल तरच जा, अर्जन्सी नसेल तर तुम्ही इथेच थांबा. कारण इंटरनली तुम्ही इथेच थांबलात तर तुम्हाला कदाचित द्यायला लागणार नाही, पण बाहेरून येत असाल तर परत काही चेंजेस झाले प्रोक्लेमेशनमध्ये, कारण बऱ्याच ठिकाणी काही गोष्टींमध्ये क्लॅरिटी नाही आहे, तर आपल्याला परत प्रॉब्लेम होते. पण जर पिटिशन तुमची अप्रूव्ह असेल तर तुम्हाला माहिती की तुमची पिटिशन अप्रूव्ह आहे, तर तुम्हाला ही एक लाख डॉलर फी ला लागू होत नाही, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. इथे येताना पण तुम्हाला प्रश्न विचारणार किंवा तुम्ही व्हिसा इंटरव्ह्यूला गेला तरी प्रश्न विचारणार. तर व्हिसा इंटरव्ह्यूवर जे आहेत काउन्सिलेटमध्ये ते तुमच्याकडे ही फी मागू शकतात का? तर नाही, त्यांना तो अधिकार नाही आहे, ते ती फी मागू शकत नाही. त्यामुळे जर तुमची फी ऑलरेडी भरलेली असेल, पिटिशन फाईल झालेलं असेल आणि व्हिसा इंटरव्ह्यूला गेलात तुम्ही आणि तुम्ही इकडे आलात आणि तुम्हाला एंट्रीला पण प्रश्न विचारतात सी बी पी ऑफिसर्स, तर तिथे प्रश्न विचारले तरी तिथेही ते तुम्हाला सांगू नाही शकत की आत्ताच आत्ता मला एक लाख डॉलर द्या तरच तुम्हाला आत जाता येईल. तर ती भीती जर मनात असेल तर ती काढून टाका. पण बेस्ट आहे हेच की आत्ता सध्या तुम्ही तुम्ही अमेरिकेत असाल, तुम्ही बाहेर ट्रॅव्हल करू नका सध्याच्या परिस्थितीत तरी, अनलेस काही खूप फॅमिली अर्जन्सी किंवा इमर्जन्सी आहे. आणि जर तुमची पिटिशन एकवीस सप्टेंबरच्या आधी फाईल होऊन अप्रूव्ह झाली असेल तर तुम्हाला ती फी लागू पडणार नाही. पण जर एकवीस सप्टेंबरच्या नंतर तुमचं अप्रुव्हल येईल तर त्याचा अर्थ आहे की ट्वेंटी ट्वेंटी सिक्सची जी एच वन बीची लॉटरी आहे त्याच्यात पण फरक पडणार आहे. त्या सगळ्यांना हा इम्पॅक्ट होणार आहे एच वन बीवाल्या लॉटरीवाल्यांना. स्टुडंट्सचं मी तुम्हाला कव्हर करून सांगितलं की सध्या एफ वनवर वगैरे असतील इथे तर कदाचित त्यांना लागू होणार नाही. त्याला स्टॅटस चेंज म्हणतात, F one to H one किंवा समजा कोणी एल वनवर असेल तर L one to H one, त्याच्याबद्दल क्लॅरिटी नाही आहे अजून. आणि टोटल आता जे एच वन होतील फाईल फ्युचरमध्ये ते मोस्टली फक्त हायली स्किल्ड किंवा जे नॅशनल सिक्युरिटीसाठी वगैरे काम करतात अशाच लोकांसाठी फाईल होतील न्यू प्रॉक्लमेशनप्रमाणे. कारण कंपन्यासुद्धा आता विचार करतील की आम्हाला फाईल करायचं आहे की नाही, करू की नको असं. सो त्यामुळे डेफिनेटली एच वन प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे.
आणि नॅशनल इंटरेस्ट एक्सेप्शन म्हणतात त्याला, की गव्हर्नमेंटने अनाऊन्स केली procedure for H one B payment आणि national interest exception. The administration is expected to release details on both. म्हणजे या दोन्ही मेकॅनिझमवर अजून त्यांनी ऑफिशियल गायडन्स दिलेला नाही आहे. आणि आणि मी जसं सांगितलं तसं H one B जे ट्रॅव्हलर्स आहेत ते बाहेरून येणार असतील तर त्यांच्यावर सुद्धा हे लागू नाही आहे, कारण त्यांचं ऑलरेडी पिटिशन अप्रूव्ड आहे, त्यामुळे त्यांना ॲप्लिकेबल नाही आहे, त्यांच्या डिपेंडंट्सना पण ते ॲप्लिकेबल नाही आहे, त्यामुळे तुम्हाला त्याची चिंता करायची गरज नाही आहे. सो एच वन आणि एक लाख डॉलर हे जर तुम्हाला ह्याच्याबद्दल जर तुम्हाला काही प्रश्न असतील आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी लाईव्ह यावं आणि तुम्हाला उत्तरं द्यावीत, पण मोस्टली हेच ढोबळमानाने प्रश्न येतात आणि बऱ्याच पॅरेंट्सना चिंता होती की आमची मुलं इथे शिकतात, त्यांचं ओ पी टी झाले, त्यांचं काय होणार. पण आत्ताच्या प्रोक्लेमेशनप्रमाणे फक्त नवीन एच वन जे एकवीस सप्टेंबरनंतर ज्या जे फाईल झाले आहेत आणि ट्वेंटी ट्वेंटी सिक्सची लॉटरी जी आहे ती इम्पॅक्ट होणार आहे. डेफिनेटली मला तरी दिसतंय की स्टुडंट्स येणार आहेत त्यांच्यावर इम्पॅक्ट होईल, because ते विचार करतील की आम्ही कशाला जाऊ अमेरिकेला, आता दुसरीकडे जाऊ आपण. आणि त्याच्याने कदाचित भारताची जास्त प्रगती होईल, कारण भारताचं जे ब्रेन ड्रेन चालू होतं, सगळे टॅलेंटेड लोकं, हुशार लोकं, ज्यांना अफोर्डेबिलिटी होती, जे बाहेर येत होते, ते कदाचित भारतातच राहतील. सो आपण आपण नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींकडे बघायचं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला. जर वाटला तर नक्की तुम्ही फॉरवर्ड करा जे स्टुडंट्स आहेत किंवा जे अस्पायरिंग स्टुडंट्स आहेत किंवा एच वन व्हिसा होल्डर्स आहेत ज्यांना खूप स्ट्रेस आहे की काय करायचं, मी ट्रॅव्हल करू का इंडियाला, नको करू, मी इंडियात आहे, मी काय करू, माझं एच वन आता फाईल होणार आहे किंवा अप्रूव्ह झालं, असे काही प्रश्न असतील तर त्यांना डेफिनेटली फॉरवर्ड करा. या व्हिडिओमधून त्यांना डेफिनेटली काही ना काही गायडन्स तर मिळेलच. मी बरेच इमिग्रेशन न्यूज लेटर्स वगैरे बघून मग हा व्लॉग बनवला. मी अशी घाईघाई करून लगेचच न्यूज आली, लगेच उडी मारली आणि व्लॉग बनवला असं नाही केलं, कारण मी थोडा वेळ घेतला बघायला, कारण कधी कधी काही अनाऊन्समेंट्स होतात, मग त्याच्यात नंतर चेंजेस होतात एक दोन दिवसात आणि मग ते मॉडिफिकेशन होतात. सो थोडी न्यूज जरा स्टेबल झाल्यावरती I thought की मी हा व्लॉग बनवीन, म्हणजे तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन मिळेल. काही गोष्टींची क्लॅरिटी नाही आहे, जसं इंटरनल स्टॅटस चेंज, त्याची माहिती नाही आहे. फक्त नवीन बाहेरून येणाऱ्यांचा जो विजा आहे एकवीस सप्टेंबरनंतर त्यांनाही फी लागू होणार आहे. तुमचं पिटिशन अप्रूव्ह असेल तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही आहे. तुम्ही आरामात या भारतातून, फॅमिलीलाही घेऊन या. तुम्हाला कोणीही एक लाख डॉलर कुठेही मागणार नाही आहे, त्यामुळे ते पैसेही घेऊन येऊ नका बरोबर, आणि चिंताही करू नका. आणि जर तुम्हाला युजफुल वाटला तर ॲज युजल लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, SonalFromUSAMarathi. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. जर तुम्हाला वाटत असेल की आपण लाईव्ह येऊन काही चर्चा करू तर मी लाईव्ह येऊन लाईव्ह येऊनही चर्चा करू शकते. मला तुमची मतं कळवा. चला तर पुन्हा भेटू. Bye bye.